नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? आज सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही शेतात आलेलो आहे. सर्व आता सगळं आपले पदार्थ आपण शेतातच आणि चुलीवर दाखवणार आहे. त्यासाठी मी आता ताजी ताजी दोडकी तोडून घेतलेली आहेत. आता त्याची मी खमंग अशी भाजी दाखवणार आहे दोडक्याची. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी पहिला मी लसूण सोलून घेते. लसूण निवडून झाला की आपला कांदा चिरून घेते मी. कांदा चिरून झाला की आता आपण दोडक्याची साल काढून दोडका चिरून घेऊ.
दोडका आता आपण रानातनं तोडून आणल्यामुळे हा कवळा दोडका आहे, त्यामुळे एकही बी त्याच्यामध्ये नाहीये. छान असा हिरवागार कवळा आपल्याकडे दोडका भेटलेला आहे. आपण गोल किंवा आपल्याला जसे पाहिजे त्या पद्धतीने आपण दोडके चिरू शकता. अशा पद्धतीने माझे पूर्ण दोडके चिरून झालेले आहेत. मला जेवढी हवी होते तेवढी मी दोडके चिरून घेतलेले आहेत. आता आपण दोडक्याची भाजी फोडणी टाकून घेऊ. आता आपल्याला दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी पहिला शेंगदाणे भाजून घेते. खमंग आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला दोडक्याच्या भाजीसाठी. खोबऱ्याच्या पण पातळ काप करून घेऊ. आपले शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहे. त्यात आम्ही काढून घेऊन खलबत्त्यात चेचून घेते. आता आपण शेंगदाणे छान बारीक करून घेऊ कुटून. शेंगदाणे आपले छान कुटून झालेले आहेत. आता ते मी काढून घेते. ते मला थोडं मोठंच आवडते शेंगदाणे भरड, म्हणून मी त्या पद्धतीने काढत असते. आता त्यामध्ये आपण जे लसूण आहे, लसूण खोबरं बारीक करून घेते. मी यामध्ये खोबरं, लसूण, जिरे, कोथिंबीर घालायची असतात, तर माझ्याकडे कोथिंबीर नाहीये म्हणून मी कोथिंबीर घातलेली नाहीये. तुम्ही ह्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतला तरी चालेल.
आता आपल्याला dodkyachi bhaji करायची आहे, त्यासाठी आपली पूर्ण तयार झालेली आहे. शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे, आपलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे. आता आता आपण खमंग अशी फोडणी देऊ. आपली कढई तापली की त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. कढई आता आपली तापलेली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. आता तेल तापलं की छान असं आपण हे कढीपत्ता त्यामध्ये टाकून घेऊ. कढीपत्ता कडला की आपण त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरी छान अशी कडली की त्यामध्ये आपण हा कांदा घालून घेऊ. कांदा छान आपण असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्याच कांद्यामध्ये आपण जे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घेऊ. आता हे आपण लाल होईपर्यंत तिन्ही छान असं भाजून घेऊ. खमंग वास छान येत आहे. आपला कांदा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत आपण छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण हळद थोडी घालून घेऊ, एक चमचा. ही कांदा लसूण चटणी घालून घेऊ. हे बघा कलर किती छान आलेला आहे भाजीला. आपलं वाटणही छान परतले गेलेलं आहे. आता यामध्ये आपण दोडका छान भाजून घेऊ. आपण दोडका आता छान असं खमंग भाजून घेऊ या मसाल्यामध्ये. कलर फार छान आलेला आहे आणि वासही छान येत आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ, थोडीशी साखर. आता आपण हे छान परतून घेऊ तेल सुटस तोपर्यंत. ते भाजस तोपर्यंत आपण त्यावर ताटली झाकून घेऊ आणि त्यावर थोडं पाणी घालून घेऊ. आता यामध्ये जे आपल्या ताटलीतलं पाणी गरम झालेलं आहे तर ते शिजण्यासाठी आपण घालून घेऊ.
आता हे छान शिजस्तोपर्यंत आपण हे असं झाकून ठेवू. काय होतं तुम्हाला सांगू का, शहरातले लोक काय करतात, चुलीवरचा स्वयंपाक जेवण्यासाठी हॉटेलमध्ये जातात. आम्ही काय करतो, गावी जातो, चुलीवर मस्तपैकी असा स्वयंपाक करून छान मस्त जेवणाचा आनंद घेतो. कारण चुलीवरच्या जेवणाची सर ना कुठल्या हॉटेलला येणार नाही. आपलं साधं खलबत्त्यावर चेचलेलं लसूण, कांदा, टोमॅटो, त्यात ना मसाला ना काही, आपलं साधं रानातलं भाजी ताजी, तेही सेंद्रिय तोडून आणली, चुलीवर छान स्वयंपाक केला आणि सातच्या आधी जेवलं, तो काय आनंद वेगळाच असतो. आपल्या तब्येतीसाठी सुद्धा उत्तमच असतो. चला एकदा आपण भाजी शिजली का पाहू. कलर तरी खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर रस पाहिजे असेल तर या पद्धतीने तुम्ही पातळ करू शकता. आता मला सुकी हवी आहे म्हणून मी अजून थोडं शिजवणार आहे. अजून शिजलेली नाही आहे, आपण थोडी शिजवून देऊ आणि त्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. आता आपली भाजी शिजली आहे का पाहू. वाव, कलर पण बघा किती छान आलेला आहे आणि तरी अशी दाटसर आपली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी जे कूट बनवलेलं आहे ते घालून घेते. परत पाच मिनिट मी परत झाकून ठेवते ते. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण खाली काढून ठेवू. आपली झणझणीत छान अशी dodkyachi bhaji तयार झालेली आहे. दरदरीत असं छान आपली भाजी तयार झालेली आहे दोडक्याची. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. का सांगू का, तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर त्यातील माझ्या चुका दिसतील ना, आणि छान झाला असेल तेही सांगा, विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.